इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
बुलंद आवाज कर्मयोगी. पुन्हा बाजार ऑनलाईन धमाका. बेचाळीस एकोणनव्वद त्रेचाळीस त्र्याहत्तर नव्याण्णव एक्कावन्न पन्नास एक्क्याऐंशी. सोमवारचा ब्याऐंशी आणि त्याची पत्ती, मंगळवार नव्वद आणि त्याची पत्ती, बुधवार एकोणचाळीस त्याची पत्ती, गुरुवार अठ्ठ्याहत्तर आणि त्याची पत्ती, शुक्रवार सदोतीस त्याची पत्ती, शनिवार झिरो आठ आणि त्याची पत्ती. अंकचक्र स्पेशल साप्ताहिक एक्क्याचे कट, बहात्तरचे कट, चौदा त्याची पत्ती आणि जोडी. सर्व बाजारांकरता फायनल जोडी एकोणनव्वद वीस त्र्याहत्तर एक्केचाळीस नव्याण्णव सत्याहत्तर एकोणसाठ पन्नास एकोणतीस सत्तावन्न चौतीस बहात्तर चाळीस बावीस बासष्ट. कार्टून. मित्रांनो, मिलन डे नाईट सा सकाळचे भविष्यवाणी. सोमवारचे तीन ओपन दिलेले आहेत. पंजा झिरो दुरी त्याचे पत्ते आणि कट. मंगळवार तीन ओपन दिलेले आहेत, झिरो दुरी चव्वा आणि त्याचे कट. बुधवार अठ्ठा सत्ता दुरी त्याचे कट. गुरुवार चव्वा पंजा सत्ता आणि त्याचे कट. शुक्रवार चव्वा पंजा नववा आणि त्याचे कट. शनिवार नववा अठ्ठा झिरो आणि त्याचे कट दिलेले आहेत. मित्रांनो मित्रांनो आठवड्यातील जुडीमध्ये नशीब सत्त्याण्णव पंचवीस चौवेचाळीस एक्कावन्न एकतीस अठ्ठ्याहत्तर पंच्याण्णव तेवीस. सोमवार सत्तेचाळीस त्याची पत्ती, मंगळवार एकोणनव्वद त्याची पत्ती, बुधवार चौसष्ट त्याची पत्ती, गुरुवार पस्तीस त्याची पत्ती, शुक्रवार साठ त्याची पत्ती, शनिवार चौऱ्याहत्तर त्याची पत्ती. जुडी राशी व ऑनलाईन लॉटरी चक्र अंकचक्र एक्का दुरी नववा अठ्ठा. स्पेशल साप्ताहिक सत्तावन्न त्याची पत्ती आणि जोडी. फक्त सोमवार करता मिलन डे ऑनलाईन छक्का तिरी पंजा त्याची पत्ती आणि जोडी. सूर्य रास ऑनलाईन सत्ता पंजा आणि छक्का त्याची पत्ती आणि जोडी. मिलन नाईट ऑनलाईन दुरी झिरो एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. चंद्ररास ऑनलाईन छक्का पंजा आठा त्याची पत्ती आणि जोडी. चौसष्ट गुरुवारचा चौसष्ट, सोमवार का शुभ अंक अठ्ठ्याहत्तर. विकली एकच राशी शहात्तर त्रेचाळीस एक्कावन्न मंगळवार की रास. बुधवारची विधी अठ्ठावीस त्याचे कट. शुक्रवार का कुंभ अठ्ठावन्न शहाण्णव पंचवीस. मंगळवार से शनिवार राशी तक एकोणसाठ. ऑनलाईन लॉटरी स्पेशल सत्तेचाळीस आणि त्याची पत्ती आणि जोडी. स्पेशल भविष्यवाणी एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस एकवीस अठ्ठेचाळीस. एकच पंचांग पंच्याहत्तर त्याची जोड्या. साप्ताहिक पंचांग राशी सोमवार सत्ता आणि छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मंगळवार राशी झिरो आठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. बुधवार राशी पंजा आणि एका त्याची जोडी आणि ब्रॅकेट. गुरुवार राशी झिरो तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार राशी अठ्ठा छवा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवार राशी झिरो एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. बहात्तर सहासष्ट वीस सत्तेचाळीस त्याचे पत्ती. साप्ताहिक विधी लिखी एकशे एकोणतीस वीस तीनशे सत्तर एकशे पंचवीस चौऱ्याऐंशी पाचशे नव्वद. दुरी सत्ता अठ्ठा तिरी. विकली भविष्य ज्ञान सोमवारी चार ओपन दुरी सत्ता एका नववा. मंगळवार दुरी तिरी चव्वा नववा. बुधवार छक्का नववा तिरी चव्वा. गुरुवार एका चव्वा छक्का सत्ता. शुक्रवार पंजा सत्ता नववा अठ्ठा. शनिवार चव्वा नववा एका सत्ता. स्पेशल अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस बासष्ट. स्पेशल नव्वद त्याची पत्ती, अठ्ठेचाळीस त्याची पत्ती. तुमचे भाग्य तुमच्या हाती. दुरी आणि चव्वा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट.
सायकल एका दुरी चव्वा पंजा छक्का सत्ता नववा झिरो. साप्ताहिक बादशाह पंच्याहत्तर त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक सर्व बाजार करता पाणी चार्ट एक्का दुरी तिरी चव्वा पंजा ते पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक सर्व बाजार चार्ट करता पाना चार्ट छक्का सत्ता अठ्ठा नव्वा झिरो आणि त्याची पत्ती. भविष्यवाणी एक ते दहा. लिखी पंचांग साप्ताहिक सूर्यरास सोमवार से बुधवार एक्का पंजा छक्का, गुरुवार से शनिवार पंजा छप्पन अठरा सदुसष्ट, बुधवार से गुरुवार पंधरा एकतीस पन्नास, फक्त शुक्रवार पासष्ट सत्याऐंशी नव्वद. राशी जोडी त्याची संगम चोवीस त्याची पत्ती, त्रेपन्न त्याची पत्ती. ग्रहरास एक्क्याऐंशी पंचेचाळीस सदोतीस पस्तीस. साप्ताहिक संगम त्याचे दिलेले आहेत. सोमवार से बुधवार ऐंशी झिरो आठ त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवार से शनिवार एक्कावन्न त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. विधी लिखित पंचांग सोमवार तीन ओपन दिलेले आहेत, छक्का एक्का चव्वा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार एक्का अठ्ठा सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार अठ्ठा एक्का तिरी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार पंजा नववा अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार नववा दुरी एक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार छक्का दुरी झिरो त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार आणि शनिवार सदुसष्ट चौदा त्याचे पत्ती. साप्ताहिक भविष्य त्र्याण्णव एकशे ऐंशी पाना एकाहत्तर दोनशे पन्नास पांगा. मंगळवार का टाइम शॉर्ट पंच्याहत्तर. सूर्यरास ऑनलाईन सोमवार तीन ओपन दिलेले तिरी पंजा अठ्ठा आणि त्याची पत्ती. मंगळवार तीन ओपन दिले त्याची पत्ती आणि ब्रॅकेट एक्का चव्वा झिरो. बुधवार तीन ओपन दिलेले आहे त्याची पत्ती आणि ब्रॅकेट छक्का सत्ता नववा. गुरुवार चव्वा झिरो एक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार तिरे आठा छक्का त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. शनिवार चव्वा आठा नवा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मेन भ बाजार भविष्यवाणी सोमवार तीन ओपन दिलेले एक्का चव्वा नववा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. मंगळवार तीन ओपन दिलेले तिरी चव्वा नववा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. बुधवार तीन ओपन दिलेले तिरी आठा छक्का त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. गुरुवार दुरी झिरो आठा त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट. शुक्रवार तीन ओपन दिले त्याचे पत्ती आणि ब्रॅकेट झिरो पंजा अठ्ठा. साप्ताहिक जोडी एकाहत्तरचे चार तीन ओपन, एकावन्नचे तीन ओपन, बासष्टचे तीन ओपन. क्ली ओपन टू क्लोज सत्ता छक्का अठ्ठा झिरो त्याचे ओपन आणि ब्रॅकेट आणि संगम. गुरुवार सोमवारचे बुध या सत्याऐंशी त्याचे ओपन संगम. गुरुवार ते शनिवार एकोणनव्वद पंधरा त्याचे ओपन आणि संगम. धनश वर्षा बास एकसष्ट आणि सदतीस त्याचे संगम. अठ्ठेचाळीस झिरो दोन त्याची लॉ लॉटरी बंपर अठ्ठेचाळीस झिरो दोन त्याची संगम. सोमवार ते बुधवार पस्तीस एकोणऐंशी त्याची संगम. गुरुवार ते शुक्रवार झिरो आठ नव्वद त्याची संगम. धनचचा धनवर्षा शेहेचाळीस पंच्याऐंशी बंपर लॉटरी झिरो एक वीस त्याची संगम. ते शनिवार स्पेशल चान्स बावन्न शहाऐंशी एकच फायनल. तरी पहाटेचे स्वप्न छक्का. सोमवार ते शनिवार छक्का. ऑनलाईन धमाका सोमवार ऑनलाईन लॉटरी एकोणचाळीस पंधरा मंगळवार ऑनलाईन लॉटरी सत्तावन्न चौवेचाळीस, बुधवार ऑनलाईन लॉटरी सत्तावन्न शहाऐंशी, गुरुवार ऑनलाईन लॉटरी झिरो दोन शेहेचाळीस, शुक्रवार ऑनलाईन लॉटरी चौऱ्याहत्तर ब्याऐंशी, शनिवार ऑनलाईन लॉटरी अठ्ठ्याण्णव बारा. टाईम बाजार साप्ताहिक भविष्यवाणी तीन ओपन दिलेले आहेत, सत्ता छक्का एक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार तीन ओपन दिलेले आहेत, एक्का छक्का अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार तिरी चव्वा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार चव्वा छक्का अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार दुरी सत्ता एक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार एक्का दुरी नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट.